नमस्कार मित्रांनो, पुन्हा कर्तव्य आहे मालिकेच्या 23 septembarच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतं की आता गणपती विसर्जन झालेलं असतं, सगळेजण घरी आलेले असतात, वसुंधरा पडलेली असते आणि तिला सगळे घेऊन घरी आलेले असतात. आता जयश्री म्हणते, अवनी स्वयंपाकाचं बघायला हवं. अवनी म्हणते, हो आई मी फ्रेश होऊन येते आणि स्वयंपाक करायला घेते. आता जयश्री म्हणते, नाही ग तुला नाही म्हणते मी स्वयंपाकाचं, आपली नवीन सून आली आहे ना तनाया, आता तिच्या हातचं खायला हवं आणि आज ती स्वयंपाक करणार. तनाया हे ऐकून खूप शॉक होते आणि तिला तर मुळात स्वयंपाकातलं काही येतच नसतं. आणि आता जयश्रीच्या नजरेमध्ये आपण कमी पडायला नको म्हणून ती काहीतरी करणार असते. पण आता जयश्रीला कसं इम्प्रेस करायचं हे तिला कळत नसतं, कारण प्रत्येक वेळेला खोटं नाटक करून तिने जयश्रीला इम्प्रेस केलेलं असतं. पण आता इथे स्वयंपाक म्हटल्यावर तिला काहीच येत नसतं आणि जयश्रीला सुद्धा कळणार असतं की तनया खरी कशी आहे ते. इकडे आता वसुंधरेला जाग आलेली असते आणि आकाश तिथेच बसलेला असतो तिच्याजवळ. वसुंधरा खूप घाबरल्यासारखं वागत असते. तिला मिरवणुकीमध्ये शार्दूल दिसलेला असतो आणि शार्दूल आणि आकाश हे एकमेकांसमोर आले आणि त्यांचा सामना झाला तर काय होईल या भीतीने तिला खूप घाबरल्यासारखं होत असतं आणि त्यामुळेच ती चक्कर येऊन पडलेली असते. आकाश आपल्यापासून दूर जाईल की काय याची तिला भीती वाटत असते. आता ती उठल्यानंतर खूप वेड्यासारखं वागत असते. आकाशला खरं तर कळतच नाही वसुंधरा असं का वागतंय ते. वसुंधरा म्हणते, आकाशराव प्लीज तुम्ही माझ्यापासून दूर नाही जाणार ना, मला खूप भीती वाटते. आणि ती खूप मोठ्याने रडायला लागते. आकाश म्हणतो, वसुंधरा जरा सावरा, शांत व्हा. आणि आकाश तिच्यासाठी ज्यूस बनवायला येतो आणि ज्यूस बनवता बनवता तो विचार करतो की नेमकं असं मिरवणुकीत काय झालं की वसुंधरा एवढ्या घाबरल्या आहेत, याचा नक्की शोध घ्यायला हवा. आणि आकाश हेच ठरवतो की आपण याचा नक्की शोध घेऊया. तर मग आता आकाश वसुंधरेकडनं हे सगळं सत्य जाणून घेण्यासाठी यशस्वी ठरेल का आणि वसुंधरा सुद्धा हे सगळं त्याला सांगेल का, हे सगळं बघण्यासारखं असणार आहे. अशाच अपडेटसाठी आमच्याशी कनेक्टेड राहा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.